रस्त्यावर पडलेल्या विषारी द्रव्याच्या बाटलीतील औषध पिल्याने चिमुकलीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. गावातील रस्त्याच्या कडेला अज्ञातांनी फेकून दिलेली विषारी औषधाची बाटली लहान चिमुकलीने खेळण्यासाठी घेतली. नंतर तिने खेळत खेळत त्या बाटलीतील विषारी औषध प्राशन केले. त्यामुळे मुंगशी येथील दुर्वा विनोद क्षीरसागर वय तीन वर्षे या चिमुकलीचा solapur आतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना शुक्रवारी अंत झाला. आयुक्तालयासह police ठाण्यातील पोलिसांच्या बदल्या झाल्या आहेत. शहर police आयुक्तालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या मुख्यालयातील सात व तीन police ठाण्यासह विविध विभागातील सात police शिपायांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. आज सप्टेंबरच्या पहिल्याच तारखेपासून गॅस सिलेंडरच्या दरात मोठी वाढ करण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना महागाईचा जोरदार झटका बसला आहे. मल्लप्पा महादेव बिराजदार वय पासष्ट राहणार मल्लिकार्जुन नगर अक्कलकोट रोड solapur हे तीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास एस व्ही एस शाळेजवळ पत्नीसोबत बसची वाट बघत थांबले होते. त्यावेळी एका मोटरसायकलवरून आलेल्या इसमाने तुमच्या दोघांच्या बँक खात्यावर प्रत्येकी एकवीस हजार रुपये जमा झाले आहेत, हे पैसे तुम्ही बँकेतून काढून देण्यासाठी बायकोच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ काढून द्या असे सांगून विश्वास संपादन केला. त्यानंतर पंचवीस हजार रुपये किमतीची पाच ग्रॅम सोन्याची बोरमाळ घेऊन फसवणूक केली. लाडक्या बहिणींना वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू झाली, परंतु त्यासाठी संबंधित बहिणींच्या नावाने गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. ते भाऊजींच्या नावाने असल्याने solapur च्या नऊ लाख सदोतीस हजार बहिणींना लाभापासून वंचित राहावे लागणार आहे. शहर वाहतूक नियंत्रण विभागाकडून शनिवारी सकाळी हैदराबाद सर्व्हिस रोडवर थांबलेल्या एक्केचाळीस ट्रक चालकांवर प्रथमच कारवाई झाली. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवल्यानंतर आता बहुप्रतीक्षित असलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीलाही मुहूर्त लागला आहे. तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येच्या आधारावर ही संख्या निश्चित होईल. राज्यभर अत्याचाराच्या घटनांविरोधात जनाक्रोश सुरू असताना नाशिक येथील मालेगाव तालुक्यातील दुंधे जिल्हा परिषद शाळेतील छप्पन्न वर्षीय शिक्षकाने चौथीत शिकणाऱ्या दहा वर्षांच्या विद्यार्थिनीवर शाळेतच अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. महावितरणकडून गणेश मंडळांना वीज पुरवठा कनेक्शन देण्यासाठी सुविधा महावितरणने सुरू केली आहे. घरगुती दरात वीज कनेक्शन महावितरणकडून घरगुती, व्यावसायिक तसेच औद्योगिक दरात वीज जोडणी दिली जात असते. गणेशोत्सवाशिवाय नवरात्र उत्सवातही मंडळांना वीज पुरवठा महावितरणकडून केला जातो. त्यासाठी मंडळांना घरगुती दरात महावितरणकडून कनेक्शन दिले जात आहे.
solapur आत काही दिवसांपासून डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी सध्या maleria, dengu आदी आजारांच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यामुळे सगळ्याच हॉस्पिटलमध्ये रुग्णांची गर्दी वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भरधाव वेगात निघालेल्या कारने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत डोक्याला, हातापायाला, छातीला मार लागल्याने तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बोरामणी तालुका दक्षिण solapur येथे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घडली. याबाबतची नोंद solapur तालुका police ठाण्यात तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झाली आहे. कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या वतीने आयोजित मिलेट महोत्सवात शाळातील विद्यार्थ्यांनी शनिवारी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. दोन हजार एकोणतीस मध्ये एनडीएचे सरकार, मोदींची ग्वाही. दोन हजार एकोणतीस मध्ये देशात पुन्हा एकदा nda सरकार येणार अशी घोषणा पंतप्रधान narendra modi यांनी केली आहे. raj thakrey यांच्या विरोधात न्यायालयाकडून अटक वॉरंट जारी. सोळा वर्षांपूर्वीच्या प्रकरणात raj thakrey यांना निलंगा न्यायालयाने पकड वॉरंट जारी केलंय. आयुक्तालयासह police ठाण्यातील पोलिसांच्या बदल्या. solapur शहर police आयुक्तालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या मुख्यालयातील सात व तीन police ठाण्यासह विविध विभागातील सात police शिपायांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. महाविकास आघाडीत शहर मध्यसह माकपला मिळतील पाच जागा. संगमनेर येथील शासकीय विश्रामगृहात mahavikas aghadi नेत्यांची झाली बैठक. आमदार ram satpute दानवेंवर भाजपाकडून मोठी जबाबदारी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडी. भाजपा कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी पार पडली. या बैठकीत माजी मंत्री raosaheb danve यांना विधानसभा निवडणूक संयोजक पदाची जबाबदारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. police काका व police दीदी उपक्रम प्रभावीपणे राबविण्याकरता पार पडली अधिकाऱ्यांची बैठक. शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी police अधिकाऱ्यांची बैठक झाली. बेकायदा घर जागा खाली असलेल्या जमावाकडून सदुसष्ट हजार रुपयांच्या साहित्याची चोरी. साखरपेठेतील दहा जणांविरोधात गुन्हा दाखल. गजबजलेल्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करणारा चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.